झोपताना या पद्धतीने किचन एकदम स्वच्छ केलं की सकाळी उठलं की कंटाळाही येत नाही. पण संध्याकाळच्या वेळेस थंडी असल्यामुळे आता थंडीच्या दिवसात झटपट भांडे कसे घासायचे किंवा किचन ओटा अगदी झटपट क्लीन कसा करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत. या पद्धतीने किचन असला की सकाळची कामही पटकन होतात आणि कंटाळाही येत नाही. सगळं स्वच्छ असा किचन ओटा असला की. आता संध्याकाळचे जेवण झाले की या पद्धतीने सगळ्यात आधी सगळे भांडे गोळा केलेले आहे एका ठिकाणी. आता या भांड्यांमध्ये जे काही सगळे भांडे सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घ्यायचे फक्त पाण्याने. एका कढाईमध्ये किंवा कुठल्याही मोठ्या भांड्यामध्ये सगळं खरकटं या पद्धतीने काढून घ्यायचं. आता थंडीमध्ये कंटाळा येतो. आता झटपट भांडे कसे घासायचे सगळ्यात आधी एकदम स्वच्छ ते आपण बघू. आता मी हे कोमट पाणी केलेलं आहे. सगळ्यात आधी पाण्यात हात घातला की थंडी वाजते म्हणून पाणी थोडंसं कोमट केलं भांडे घासण्यासाठी. त्यामध्ये लिक्विड विमचं लिक्विड टाकलं फक्त 2 थेंब. आता कोमट पाण्याने तेलकट जे भांडे असतात ते पटकन होतात. आणि ही अशी स्पंजची घासणी घेतलेली आहे, त्याने या विमचा किंवा काही भांडे फक्त या पाण्यात बुडवले की एकदम चकाचक अशी चमकायलाही लागतात आणि भांड्यांचा तेलकट वासही येत नाही. सगळ्यात आधी ग्लास तांबे घासून घेतले की बाकीच्या भांड्याचा वास लागत नाही. आता 2च ग्लास होते. थंडीच्या दिवसात शक्यतो पाणी पिण्यासाठी 2 ग्लास आणि 1 तांब्या घ्यायचा आणि ग्लासामध्ये पाणी पिण्यासाठी घेतलं की भांडे कमी. आता ही जी चहाची कप आहे ती सगळ्यात आधी धुवून बाजूला ठेवते, म्हणजे फुटण्याची शक्यता नसते. आता ग्लास घासण्याच्या आधी सगळ्यात आधी बेसिंग आणि बेसिंगचे जी नळं असतात ती फक्त एक हात घासला की नळ अगदी कायम स्वच्छ दिसतात. आता बेसिंगही मी घासलं म्हणजे बाकीचे भांडे घासून ठेवलं की ते त्याला बेसिंगचं तेलकट लागत नाही आणि बेसिंगही एकदम स्वच्छ असं, बेसिंगचा वासही येत नाही. बेसिंगची जाळी. आता भांडे घासण्यासाठी कोमट पाणी केलं, त्यामुळे हातांना अजिबातही थंड असं लागत नाही. भांडे लिक्विडने भांडे घासल्यामुळे साबण कुठेही लागले जात नाही, फक्त भांडे अगदी झटपट असे धुवून होतात. स्पंज घेतल्यामुळं सगळीकडं तेलकट असतं, सगळीकडे सगळ्या भांड्यांना सगळीकडून घासल्या जातं. आता एकाच वेळेस सगळे भांडे घासून बेसिंगमध्ये ठेवले. आता भांडे धुवून ज्या ठिकाणी ठेवायचे त्या ठिकाणची जागा स्वच्छ केली आणि या ठिकाणी दुधाची जी किटली आहे सगळ्यात आधी ती स्वच्छ केली. या पद्धतीने तिचं पाणी निथळण्यासाठी सुकण्यासाठी ठेवलं. आता सगळ्यात आधी छोटे भांडे धुवून घेतले. कितीही भांडे असले या पद्धतीने घासले की अगदी 10च मिनिटात भांडे निघतात, घासून होतात. यामुळे कंटाळाही येत नाही आणि थंडीही वाजत नाही. भांडे घासूस्तवर दूध तापलेलं आहे. दूध थोड्या वेळ थंड होऊन द्यायचं, नंतर फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आता फक्त असा कॉटनचा कपडा घ्यायचा, थोडासाच ओला केलेला आहे, त्याने किचन ओटाही पुसून घेतला. सकाळी जेवढा किचन ओटा आपण मोकळ्या पाण्यामध्ये पुसतो तेवढा संध्याकाळच्या वेळेस फक्त थोडासा कपडा ओला केला, ओलसर कपड्याने किचन ओटा पुसला की अगदी स्वच्छ असा दिसतो. या पद्धतीने आता सगळ्यात शेवट बेसिंगमध्ये सगळा किचन ओटाचे थोडेफार जो कचरा असतो तो बेसिंगमध्ये जमा झाल्यानंतर सगळ्यात शेवट बेसिंग धुवून घेतलं. घासून भांडे घासण्याआधी बेसिंग घासलेलं आहे, फक्त स्वच्छ धुवायचं.
आता सगळा कचरा बेसिंगमध्ये जमा झाला तोही टाकून द्यायचा. अगदी चकाचक असं बेसिंग आणि किचन ओटा भांडेही झालेले आहे. या पद्धतीने संध्याकाळी हिवाळ्यातील झोपण्याच्या आधी या पद्धतीने किचन स्वच्छ अगदी फक्त 10 ते 20 मिनिटांमध्ये भांडे, किचन ओटा, बेसिंग.